आम्ही लहान असताना आई जेव्हा ही भाजी बनवायची ना, तेव्हा ह्या अशा भेशी उकडलेल्या आम्ही अशाच खायचो. मीठ लावलेल्या असल्यामुळे एकदम भारी लागायच्या. यामध्ये मी अजून एक सिक्रेट गोष्ट वापरणार आहे, तर ती तुम्ही वापरता की नाही मला माहित नाही, पण आमच्याकडे प्रत्येक जण ही भाजी बनवताना ते वापरतातच. एकदम मस्त घमघमाट सुटलाय भाजीचा. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कोवळ्या फणसाची भाजी. म्हणजे आमच्याकडे ह्याला कुवऱ्याची भाजी म्हणतात आणि ही या सीझनमध्येच हे कुवरे मिळतात, कारण फणस आता धरायला सुरुवात होतात आणि या दिवसामध्ये ही भाजी बनवून खायची असते, कारण ही वर्षातून एकदाच असते. तर आज मी तुम्हाला दोन प्रकारची भाजी बनवून दाखवणार आहे, एक व्हेज आणि एक नॉन व्हेज. अशा दोन प्रकारच्या भाज्या आमच्याकडे बनवल्या जातात. तर चला सुरुवात करूया. तर हा बघा, असा एकदम छोटा फणस असतो. तुम्हाला हा बाजारातही मिळू शकतो. गावाला काय आमच्या झाडांनाच असतात लागलेले, त्यामुळे तिथे ताजे ताजे मिळतात. पण भाजीवाल्यांकडे पण आता विकायला असतात, मुंबईला आणि असे भरपूर मिळतात. तर असे आणायचे आणि आता काय करायचं ते दाखवते. कापायच्या आधी हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला त्याचं चीक लागत नाही. आणि इथे विळीला पण लावायचा, किंवा तुम्ही सुरी वापरत असाल तर सुरीला सुद्धा तेल लावून घ्यायचं, म्हणजे तो चीक लागणार नाही. आणि आता याला कट करूया. हा बघा, असा चीक येतो. असं टिश्यू पेपरने याला काढून घेऊया, किंवा नारळाच्या किशीने तुम्ही काढू शकता. याला मधून भाग करूया याचे दोन. आणि आता हे काटे याचे काढून घ्यायचे. आणि हा मधला भाग असतो तो सुद्धा काढून टाकायचा. आणि लगेचच याला पाण्यात टाकायचं, म्हणजे ते काळं पडणार नाही. आता हे मी सर्व कट करून घेतलंय आणि हे सगळं काढून घेतलं, त्याचे काटे आणि त्यातली आतली माव. तर आता ह्याला उकडून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कुकर घेतलाय आणि कुकरला ना थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं चिक चिकटून बसत नाही त्याला, नाहीतर सगळ्या कुकरला ना चिकतो चिकटून बसू शकतो. नाहीतर तुम्ही टोपामध्ये उकडलं तरीही चालेल, पण कुकरला कसं दोन शिट्ट्या केल्या की पटकन उकडून होतं. तसंच या झाकणाला पण थोडं तेल लावून घ्यायचं आणि आता याला यामध्ये घालूया. आता यामध्ये पाणी घातलं, बुडतील एवढं पाणी घालायचं. त्यामध्ये घालूया मीठ आणि घालूया अर्धा चमचा हळद.
आणि याला आता तीन शिट्ट्या करून घेऊया. कुकर थंड झालाय, आता हे काढून घेऊया. हे बघा, एकदम चांगल्यापैकी उकडलंय. त्याला थंड होऊ दे. थंड झाल्यानंतर कुस्करून घ्यायचं त्याला, नाहीतर आता हात भाजू शकतो. जरा पाच मिनिटं राहू दे. तर आता हे थंड झालंय, तर ते मी ना हे असं हातानेच कुस्करून घेणार आहे. याला पाट्यावर पण वाटतात, तर इथे काय माझा पाटा नाहीये, तर मी असं ना याला हातानेच बारीक करून घेते. आणि चांगली उकडली त्यामुळे ना त्या हाताने सुद्धा असं बारीक होतं व्यवस्थित. कोवळं असलं की पटकन होतं ते बारीक. असं हे हाताने बारीक कुस्करून घ्यायचं. आम्ही लहान असताना आई जेव्हा ही भाजी बनवायची ना, तेव्हा ह्या अशा भेशी उकडलेल्या आम्ही अशाच खायचो. मीठ लावलेल्या असल्यामुळे एकदम भारी लागायच्या. भाजी खायच्या आधी अर्ध्या अशाच खाऊन व्हायच्या. तर इथे या भाजीचे मी दोन भाग करून घेतले आहेत, कारण मला दोन प्रकारच्या भाज्या बनवायच्या आहेत, एक व्हेज भाजी आणि एक नॉनव्हेज भाजी. तर पहिली आपण व्हेज भाजी बनवूया. तर कढईमध्ये घालूया तेल. तर तेल तापलंय, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, या सात आठ लसूण पाकळ्या मी बारीक करून घेतल्या आहेत, त्याही घालूया. तीन हिरव्या मिरच्या, ह्या कमी तिखटवाल्या आहेत म्हणून मी एवढ्या घालते. फोडणी चांगली परतून घेऊया. त्यामध्ये घालूया कढीपत्ता. आता इथे मी एक मोठा कांदा कापून घेतलाय, बारीक एकदम कापून घ्यायचा आणि तोही यामध्ये घालूया. आता जी सिक्रेट वस्तू मी सांगितली होती ती आहे उडदाची डाळ. आमच्याकडे अख्खे उडीद घालतात, तर ही मी एक चमचा घालते. ही बघा, ही चांगली तेलामध्ये परतून घेतली आहे. जिरं मोहरी जेव्हा आपण घालतो तेव्हाच ती डाळ घालायला पाहिजे. आता मी कुरा उकडताना मीठ घातलं होतं, पण ते एवढं लागलं नाहीये, अळणी आहे थोडं, म्हणून मी आता हे परत मीठ घालते यामध्ये. फोडणीमध्येच घालून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्याला चांगलं लागतं. तर आता त्यामध्ये घालूया थोडीशी हळद. मी उकडताना हळद घातलेलीच आहे, पण अजून फोडणीमध्ये थोडी घालायची, म्हणजे त्याला रंग चांगला येतो. तर आता ही फोडणी आपली चांगल्यापैकी तयार झाली आहे, एकदम सगळं चांगलं भाजलंय कांदा आणि. तर आता यामध्ये घालायचा हा कोरा आणि त्यामध्ये घालायचं अर्धी वाटी खोबरं.
आणि भाजी चांगल्यापैकी परतून घ्यायची. उकडलेली असते त्यामुळे याला जास्त अजून शिजवायची गरज नाहीये. तेलामध्ये ही चांगली मिक्स करून घ्यायची की आपली भाजी तयार झाली. आणि आता घालूया त्यामध्ये ही ओली कोथिंबीर, ही बारीक कट करून घेतली आहे. आणि त्यामध्ये मी घालणार आहे हे ओले हिरवे वाटाणे उकडून घेतले आहेत. तुम्ही काळे वाटाणे सुद्धा उकडून घालू शकता किंवा सुके हिरवे वाटाणेही उकडून घालू शकता. तर हे त्यामध्ये घालून घेऊया. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तर ही भाजी आपली तयार झाली आहे. तर ही व्हेज भाजी आहे, त्यामध्ये मी ओले वाटाणे घातले आहेत, त्यामुळे ती व्हेज भाजी तयार झाली आहे. आता आपण बनवूया नॉनव्हेज भाजी. तर दुसरी भाजी सांगितली मी नॉनव्हेज असणार आहे, तर त्यामध्ये मी ही सुंगट घालणार आहे. ही बारीकवाली एकदम सुंगट बारीक असते ती आहे, तर तिला मी आता भाजून घेणार आहे. ती एक अर्धी वाटी मी सुंगट घेतली आहे. तर इकडे तवा ठेवलाय, त्याच्यावर भाजून घ्यायची. भाजताना ना गॅस एकदम स्लो ठेवायचा, नाहीतर ती करपू शकते. आमच्याकडे ही भाजी ना असा वार बघूनच बनवली जाते, कारण त्यामध्ये सुंगट घालता आली पाहिजे म्हणून. तर आता ही भाजून झाली आहे, गॅस बंद करूया आणि आता हिला काढून घेऊया. आता ह्या भाजीमध्ये ही सुंगट घालताना भाजूनच घालायची, कारण भाजी आपली पहिली शिजलेली असते आणि नंतर आपण काही त्याला जास्त शिजवत नाही, त्यामुळे भाजून घातली की अशी हिरवट लागत नाही. तर भाजून घ्यायची आणि नंतर तिला धुवायची. भाजायच्या आधी धुतली ती ओली असताना भाजत नाही, म्हणून आधी भाजून घ्यायची आणि नंतर धुवायची. तर आता हिला मी धुवून घेणार आहे. तर आता ही धुवून घेते. तर आता भाजी बनवायला घेऊया. इथे मी दुसरी कढई घेतली आहे, कारण ही नॉनव्हेज कढई आहे माझी. तर यामध्ये सुद्धा चार चमचे तेल घालूया. तर घालूया मोहरी अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, ही उडीद डाळ एक चमचा, लसूण, हा एक मोठा कांदा कापून घेतलाय तोही घालूया, कढीपत्ता. आता चांगलं मिक्स करून घेऊया. ज्या भाजीमध्ये मी हिरवी मिरची वापरली होती, तर आता ही नॉनव्हेज असल्यामुळे यामध्ये मसाला वापरायचा, कारण ही जरा तिखट असायला पाहिजे, तर ती चांगली लागते भाजी. तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवली होती का उडदाची डाळ वापरून, ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर बनवली नसेल ना तर अशा प्रकारे बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण ही आमची पारंपरिक पद्धत आहे.
ह्यामध्येच घालूया अर्धा चमचा मीठ. पहिलं थोडं मीठ घातलेलं आहे, पण अळणी आहे म्हणून मी परत यामध्ये घातलंय. तुम्ही खाऊन बघायचं मीठ लागलंय की नाही, लागलं असेल तर घालायचं नाही, नाहीतर भाजी खारट होऊन जाईल. तर आता कांदा चांगला लाल झालाय, आता त्यामध्ये घालूया मालवणी मसाला. तर मी हा एक चमचा मसाला घालणार आहे. आता त्यामध्ये घालूया भाजी, सुंगट, आणि याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदम मस्त खळखळीत अशी भाजी झाली आहे बघा. जास्त जर फणस उकडला ना तर भाजी एकदम चिकट आणि गिजगिजीत होते, तर जास्त उकडायचं नाही, तीन शिट्ट्यांमध्ये चांगल्यापैकी उकडला जातो फणस. तर हे बघा एकदम अशी सुटसुटीत भाजी झाली पाहिजे, म्हणजे ती खायला चांगली वाटते. आता त्यामध्ये घालूया ओलं खोबरं, अर्धी वाटी एक वाटी घालू शकता. ओली कोथिंबीर. एकदम मस्त घमघमाट सुटलाय भाजीचा. तर आपली भाजी तयार झाली आहे, गॅस बंद करूया. तर बघा अशा प्रकारे व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही भाज्या तयार झाल्या आहेत आणि तेवढ्या त्या खायला एकदम चविष्ट लागतात. सध्या फणसाचे दिवस आहेत, म्हणजे कोवळ्या फणसाचे. तुम्हाला जर मिळाले तर अशा प्रकारच्या दोन्ही भाज्या बनवून बघा आणि तुम्हाला यातली कुठली भाजी आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.